मुंडा वाळती परमानंदा. धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकना. नामा म्हणे केशवासी ते नाही लोक. धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकना. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगे रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिका भेटे परब्रह्मालेगा, चरणी वाहो भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे वरदा जय देव. तुळसी माळा गळा पळकवडी काठी, कासे पितांबर कस्तुरी काठी. देव सुरवर नित्य ते भेटे, गर्भ हनुमंता उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे वरदा जय देव. आशा एकांत भक्त येते, चाल भाई माझी स्वामी भेटाते. दर्शन हे रामा कृपा होय मुक्ती, विश्वासी नामदेव भावे आरती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे वरदा जय देव जय. रामा काम क्रोधादिक राक्षस मदवली, भाव जय देव जय देव जय बोध रामा, करुणाची आरती सत्तावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय. प्रथम सीता हनुमंत गेला, लंका करुणी अक्षया मारिला, मारिला जांबुमाली धोनी आला. आनंदाची जोडी घेऊन आला. जय देव जय देव निज बोध रामा, परमार्थी आरती सत्तावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय. सोने सीता म्हणून येणे धाव रघुनाथा, आनंद होता वैराग्य आनंद देव कौशल्या माता. जय देव जय देव जय बोध रामा, परमार्थी आरती सत्तावे आरती परिपूर्ण कामा जय देव जय.
काही अंधारामध्ये दिसत नाही आमचे पाणी वाटप मामा या ठिकाणी अंधारामध्ये आपल्याला दिसत नाहीये, परंतु ते आरतीचा आनंद घेतात.
आरती ज्ञानराजा आरती ज्ञानराजा कैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून माझा हरी ज्ञानराजा. बोले विश्व ब्रह्माची राम जनार्दनी कैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून माझा हरी ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय टाकावी आम्हा आरती रामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय टाकावी आम्हा आरती तुकारामा. रात शान तारिले जय तुकोबाचे आनंद आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय टाकावी आरती तुकारामा. तुझ्या पुण्या आले म्हणून रामेश्वरी चरणी आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय टाकावी आम्हा आरती तुकारामा. घालिलो कानन वंदिन चरण
गळ्याने पाहिली रूप तुझे
आनंदी पूजिल भावे ओवाळील म्हणे नामा रखुमाई कृपा रखुमाई रखुमाई. मागणे तो तुझ प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा. या संतास विरवी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागो देवा. तुका म्हणे आता उदार कोणी मज देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक
वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
मोरेश्वर महिपती महाराज अवधूत
की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे संत.मोरेश्वर महाराज पायीदिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते श्री क्षेत्र पंढरपूर. आज दिंडी पंढरपूर या ठिकाणी आता आलेली आहे आणि आता हरिपाठ झाला आहे. हरिपाठ झाल्यानंतर आता प्रभू रामचंद्रजीची तसेच पांडुरंगाची ह्या ठिकाणी आरती होऊन आता आपण हे दृश्य पाहत आहात. सर्वजण आता आरती घेत आहात. ह्या ठिकाणी आरती झाल्यानंतर लगेचच कीर्तनाचा कार्यक्रम ह्या ह्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे असे आमचे हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मुसमाडे यांनी आता सर्व वारकरी बंधू भगिनींना ह्या ठिकाणी सूचना दिलेली आहे आणि आता आरती झालेली आहे. आपण हे सर्व प्रक्षेपण पाहत आहात. आता आमचे किरण महाराज हरिभक्त परायण किरण महाराज ह्या ठिकाणी आता कीर्तनासाठी ते आता ह्या ठिकाणी कीर्तनाचा प्रारंभ करत आहात आणि आरती झालेली आहे. आता ह्या ठिकाणी किरण महाराजांच्या सूचनेनुसार कीर्तन कोणाचं सुचवायचं ते सुचवलं जाईल आणि तांभेरे गावातीलच सर्व ह्या ठिकाणी कीर्तन, भजन, प्रवचन वगैरे सर्व जे काही करतात ते सर्व वारकरीच या ठिकाणी कीर्तन, प्रवचन श्रवण करतात, तसेच त्याचा आनंदही घेतात आणि कीर्तनकार, प्रवचनकार सर्व काही हे वारकरीच, दिंडीमधील वारकरीच आहात. ह्या ठिकाणी प्रत्येकाला अनुभव आलेला आहे आणि ते प्रत्येकाला ह्या ठिकाणी मोरेश्वर महाराजांची गादीमध्ये जो पावर आहे तो पावर ह्या ठिकाणी त्यांनी नाव सुचवल्यानंतर काही का होईना दोन शब्द बोलण्याचा पावर ते लोकांमध्ये निर्माण करतात आणि आपल्या सर्व वारकऱ्यांना ते प्रोत्साहन देऊन ह्या ठिकाणी मोरेश्वर महाराजांचं शिक्षण ह्या ठिकाणी काय आहे हे त्यांना म्हणजे सद्बुद्धी ह्या ठिकाणी मोरेश्वर महाराज देतात हे त्यांच्या पूर्णपणे म्हणजे दाखवून देत आहात. आणि ते म्हणतात का मी स्वतः हे बोलत नाही आहे, मला सर्व काही मोरेश्वर महाराज आणि प्रभू रामचंद्राजींच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी सर्व काही होत असून मी ह्या ठिकाणी ज्याचं नाव घेतलं तो ह्या ठिकाणी दोन शब्द मोडके तोडके का होईना बोलण्याचा प्रयत्न करतो, असे आमचे हरिभक्तपरायण किरण महाराज ह्या ठिकाणी सांगतात. आपण पाहत आहात आता ते ह्या ठिकाणी स सर्व काही नियोजन करून ते या ठिकाणी बनेलवरतीच बसलेले आहात. आता ह्या ठिकाणी ते पोशाख घालणार आहात. आता या ठिकाणी पाच मिनिटाचा आराम झाल्यानंतर, पाच दहा मिनिटाचा आराम झाल्यानंतर ह्या ठिकाणी लगेचच कीर्तन होणार आहे. ते कीर्तन कोणाचं होणार आहे हे आत्ता काही जाहीर झालेलं नाही आहे, परंतु ऐन वेळेस मोरेश्वर महाराज जी सद्बुद्धी देतील त्यानुसार ह्या ठिकाणी कीर्तन हे होईल. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे, वसंत गागरे, श्री क्षेत्र तांभेरे.